आज मी एक अशा हिडन प्लेसवर आली आहे जिथे authentic Italian food like pizza, garlic bread असे विविध टेस्टी food अवेलेबल आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Then let's go. So हे आहे mad doh hotel. हे मुलुंडमधील पहिलं व्हेजिटेरियन गॉर्मेट पिझेरिया. इथलं नॅचरल व्ह्यू आणि इथलं इंटिरियर तुमचा मूड अगदी फ्रेश करेल. त्यानंतर इथली सिटिंग अरेंजमेंट तर खूपच क्लास होती. हा सिटिंग एरिया संपूर्ण वुडन फर्निचरचा होता. बसायला खूप इझी आणि तेवढंच कम्फर्टेबल देखील होतं. या हॉटेलमधील इंटिरियर डिझाईन तुम्हाला आकर्षित करतील. खरं तर हे हॉटेल बाली थायलंडच्या प्लेसची वाईब देतं, पण हे आपल्या मुंबईतच आहे. मग आहे की नाही ऑथेंटिक प्लेस? त्यानंतर इथे एक छान झोका दिसतो, तिथे तुम्ही झोका घेत देखील food एन्जॉय करू शकता. त्यानंतर आपण पाहूया किचन एरिया. इथे हे जे शेफ आहेत ते या हॉटेलचं स्पेशल pizza बनवून दाखवत होते. हा pizza बेस छत्तीस तास फर्मेंटेशनसाठी ठेवला जातो आणि मग त्यानंतरच pizza तयार होतो. तर आपण पाहूया या बेसचा pizza कसा तयार केला जातो. त्याने तो pizza बेस घेतला, त्यात छान पद्धतीने राऊंड शेपमध्ये फिरवला, छान मॅश केला, त्यावर असे वेगवेगळे इन्ग्रेडियंट्स वापरले like tomato, onion and most important cheese. आणि त्यानंतर त्या pizza ला ट्रेडिशनल पद्धतीत फायर ब्रिक ओव्हनमध्ये टाकले. हा खूप ऑसम एक्सपिरियन्स होता. खरं तर हीच या pizza ची खासियत आहे. हा pizza फायर ब्रिक ओव्हनमध्ये जवळजवळ नव्वद सेकंदांनी बाहेर काढला जातो आणि त्यानंतर त्याला छान पद्धतीने सजवलं देखील जातं. त्यानंतर त्यांनी garlic bread कसं बनवायचं ते देखील दाखवलं. सेम प्रोसेस त्यांनी ती garlic bread fire brick ओव्हनमध्ये टाकली आणि नव्वद सेकंदांनी बाहेर काढला आणि ते रेडी झाला आमचा Mexicana pizza and garlic bread. Awesome, just looking like a wow. त्यानंतर आम्ही इथल्या सगळ्या स्पेशल डिशवर ताव मारला. वा, आज तो दिन बन गया मेरा अशी वाली मला फिलिंग येत होती. त्यानंतर त्यांनी त्यांचे स्पेशल डेझर्ट ट्राय करायला दिले. या पेस्ट्री केकची टेस्ट तर खूप यम्मी होती. त्या पेस्ट्रीवरची ब्राऊन क्रीम कॉफीची टेस्ट येत होती. आम्ही तर या हॉटेलमधील स्पेशल food खूप एन्जॉय केलं. या हॉटेलमधील फ्रेश वाईब्स आणि इथला ambience तुमचा दिवस नक्कीच खास करेल. तुम्हालाही जर या हॉटेलला भेट द्यायची असेल तर mulund west जवळ कालिदास नाट्य मंदिरच्या आतमध्ये हे mad doh hotel आहे आणि हा संपूर्ण ॲड्रेस मी आमच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिला आहे. तर या हॉटेलला नक्की भेट द्या. इथलं food तुम्हाला कसं वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आमच्या टाईम महाराष्ट्र या वेब पोर्टलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.